नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. 9 डिसेंबरला मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचं नाव पुढे आलेलं होतं आणि त्याच अनुषंगाने वाल्मिक कराडशी धनंजय मुंडेंच्या असलेल्या जवळच्या संबंधांमुळे आमदार सुरेश धस यांनी जवळपास 2.5 महिने या प्रकरणामध्ये आवाज उठवला आणि धनंजय मुंडे यांच्यावरती आणि त्याचबरोबर वाल्मिक कराड यांच्यावरती सातत्याने आरोप केले. त्यात सुरेश धसांचे 20 वर्षांपासून वाल्मिक कराड बरोबर जवळचे संबंध असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाच्या एका मोठ्या नेत्याने केलेला आहे. हा मोठा नेता नेमका कोण आहे हेच आजच्या चर्चेच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नेमके त्यांनी काय आरोप केलेले आहेत सुरेश धसांवरती ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये ज्या वाल्मिक कराडवरती 2.5 महिन्यांपासून ज्या सुरेश धसांनी सातत्याने आरोप केले त्याच वाल्मिक कराड बरोबर सुरेश धसांचे 20 वर्षांपासूनचे संबंध आहेत असा आरोप जो आहे राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाच्या एका बड्या नेत्याने केला.
निश्चितच राजरत्न, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर अगदी आकाचा आका, आका आकाचे संबंध या सगळ्या अर्थाने धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर सातत्याने आरोप करणारे सुरेश धस यांच्याबाबत आष्टी पाटोदा शिरूर कासारचे माजी आमदार बाळासाहेब आजबे यांनी एक गंभीर गौप्यस्फोट जो आहे तो केल्याचं पाहायला मिळतंय. जसं तू सांगितलंस तसं सुरेश धसांचे थेटपणे वाल्मिक कराडशी मागच्या 20 वर्षांपासून संबंध आहेत असं बाळासाहेब आजबे जे आहेत ते म्हणाल्याचं पाहायला मिळालं. राजरत्न, हे बाळासाहेब आजबे हे माजी आमदार आहेत आष्टी पाटोदा शिरूर कासार हा जो सुरेश धसांचा मतदारसंघ आहे या मतदारसंघाचे त्यांनी थेटपणे सुरेश धसांची वाल्मिक कराडच्या संबंधातली ऑडिओ क्लिप दाखवली आणि त्यानंतर हा गंभीर आरोप जो आहे तो राजरत्न केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या अनुषंगानं आपण राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांची देखील भेट घेणार असल्याचं म्हटलेलं आहे. यामध्ये जर आपण प्रामुख्याने राजरत्न पाहिलं तर सुरेश धस आणि बाळासाहेब आजबे हे पारंपरिक प्रतिस्पर्धी राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे
संकेत, या आधीची विधानसभा निवडणूक जर आपण पाहिली तर या विधानसभा निवडणुकीमध्ये सुरेश धस विरुद्ध बाळासाहेब आजबे अशी लढत झालेली होती आणि ते तब्बल बाळासाहेब आजबे चौथ्या क्रमांकावर गेल्याचं सुद्धा पाहायला मिळालं होतं.
निश्चितच राजरत्न, अगदी तू जसं याच निवडणुकीचा उल्लेख केलास, या अगोदर जर आपण पाहिलं तर 2019ला बाळासाहेब आजबे हे पहिल्यांदा आमदार म्हणून विजयी झाले होते आणि आता तुझ्या निवडणुकीचा उल्लेख केलास, या निवडणुकीमध्ये बाळासाहेब आजबे थेट चौथ्या क्रमांकावर फेकले गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. प्रामुख्याने आष्टी पाटोदा आणि शिरूर कासार हा जो विधानसभेचा एक मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये चौरंगी लढत राजरत्न या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळाली होती, ज्याच्यामध्ये सुरेश धस भाजपाकडनं राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं बाळासाहेब आजबे, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं मेहबूब शेख जे युवकचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते, आणि अपक्ष म्हणून माजी आमदार भीमराव आनंदराव धोंडे अशी ही लढत जी आहे ती पाहायला मिळाली. या लढतीमध्ये जर आपण पाहिलं तर सुरेश धसांचं मताधिक्य हे सुरेश धस 1,40,507 मतांनी निवडून आले आणि त्यांच्या मतांचं मार्जिन जे आहे राजरत्न ते साधारणतः 77,975 इतकं होतं. भीमराव आनंदराव धोंडे जे माजी आमदार भाजपाचेच आहेत राजरत्न, मात्र भाजपने सुरेश धसांना उमेदवारी दिल्यानंतर ते अपक्ष म्हणून शिट्टी चिन्ह घेऊन <coughs> निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहिले होते. त्यांना 62,532 इतकी मतं मिळाली आणि 77,975 मतांनी त्यांचा पराभव झाला. तिसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे मेहबूब इब्राहिम शेख होते, ज्यांना 62,532 मतं मिळाली होती. 77,975 मतांनीच 87,769 मतांनी जो आहे तो मेहबूब इब्राहिम शेख यांचा पराभव झाला. आणि ज्या बाळासाहेब आजबेंनी आता सुरेश धसांवर आरोप केलेला आहे त्यांना केवळ राजरत्न 21,598 मतं मिळाली. 1,18,909 मतांनी बाळासाहेब आजबेंचा पराभव जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र राजरत्न जर आपण पाहिलं तर सुरेश धस भाजपाला प्रामुख्याने संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अतिशय अग्रेसिव्ह झाल्यानंतर सातत्याने ते धनंजय मुंडेंवर टीका करताना पाहायला मिळत आहेत. शिर्डीच्या नवचैतन्य शिबिरामध्ये धनंजय मुंडेंनी थेटपणे नाव न घेता सुरेश धसांच्या बाबतीमध्ये महायुतीतलेच काही नेते आपल्यावर टीका करतायत असं म्हटलं होतं. राष्ट्रवादी अजित पवारांचा गट आणि सुरेश धस यांच्यामध्ये प्रामुख्याने मोठ्या प्रमाणावर कलगीतुरा रंगताना पाहायला मिळतो आणि आजबे आणि धस हे अर्थातच कट्टर प्रतिस्पर्धी असल्यामुळं बाळासाहेब आजबेंनी पुन्हा थेटपणे आता सुरेश धसांचे <coughs> वाल्मिक कराडशी थेटपणे संबंध आहेत असं म्हणत थेट मुख्यमंत्र्यांचीच भेट घेणार असल्याचं म्हटलंय.
एका बाजूला मी मारल्यासारखं कर, तू रडल्यासारखं कर अशा पद्धतीचे आरोप जे आहेत ते बाळासाहेब आजबे यांनी केलेले आहेत. सुरेश धस हेच मारल्यासारखं करतायत तर दुसऱ्या बाजूला वाल्मिक कराड हा रडल्यासारखा करतो असा आरोप सुद्धा त्यांनी केलेला आहे. आणि याच अनुषंगानं या प्रकरणाची चौकशी व्हावी त्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे असं सुद्धा बाळासाहेब आजबे म्हणालेले आहेत. त्याचबरोबर विकास कामांच्या बाबतीमध्ये अडवणूक केल्याचा आरोप सुद्धा त्यांनी बाळासाहेब आजबेंनी सुरेश धसांवरती केलाय. संकेत,
निश्चितच राजरत्न बाळासाहेब आज म्हणजे या अगोदर जर आपण पाहिलं तर अनेकदा या सगळ्या प्रकरणामध्ये बाळासाहेब आजबे आणि सुरेश धस असा कलगीतुरा आपल्याला सातत्याने पाहायला मिळतो. मध्यंतरी कुंटेफळची जी सिंचन योजना झाली, या सिंचन योजनेच्या विषयामध्ये सुद्धा आपण पाठपुरावा केला आणि ती योजना जी आहे ती समोर आली असं देखील बाळासाहेब आजबे जे आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि आता थेटपणे सुरेश धसांकडनं आपल्याला विकास कामांच्या बाबतीमध्ये सुद्धा अडवणूक होत असल्याचं बाळासाहेब आजबे जे आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळालं होतं. मुळात राजरत्न हे सगळे दोन महत्वाचे पक्ष आहेत महायुतीतले आणि या महत्वाच्या पक्षांमध्ये <coughs> जर आपण पाहिलं तर मैत्रीपूर्ण लढत या निवडणुकीमध्ये जे आहेत ते लढत झाल्याचं पाहायला मिळालं होतं. दोघांनी एकमेकांवर टीका टिप्पण्या देखील जे आहेत ते देखील केल्याचं राजरत्न आपल्याला पाहायला मिळालं होतं. देवस्थानच्या जमिनी आणि गोरगरिबांच्या जमिनी ज्या आहेत त्या सुरेश धसांनी मतदारसंघातल्या लाटल्या असा आरोप सुद्धा बाळासाहेब आजबेंनी जे आहेत ते
आणि त्याचबरोबर त्यांच्या विरोधात बेहिशोबी मालमत्तेचं प्रकरण सुद्धा न्यायालयामध्ये प्रलंबित आहे असा आरोपही बाळासाहेब आजबेंनी केले.
बाळासाहेब आजबेंनी केलाय. आणि निश्चितच राजरत्न हे सगळेच पुरावे घेऊन आपण राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांची थेटपणे भेट घेणार आहे असं देखील बाळासाहेब आजबे जे आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळालं. एकंदरीतच यामुळं राजरत्न पुन्हा एकदा महायुतीमध्ये कलगीतुरा जो आहे तो रंगण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये कुठेतरी वादाची ठिणगी जी आहे ती या सगळ्यामध्ये मुळं राजरत्न पडू शकते. आमच्या मंत्र्यांवर जे आरोप केले जात आहेत ते आरोप जर सिद्ध <coughs> झाले तर धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा असं देखील बाळासाहेब आजबे जे आहेत ते राजरत्न या सगळ्यामध्ये म्हटल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे धनंजय मुंडेंचीही थेटपणे पाठराखण बाळासाहेब आजबेंनी केल्याचंही राजरत्न आपल्याला पाहायला मिळतंय.
एका बाजूला आपण पाहिलं संकेत, या प्रकरणामध्ये बाळासाहेब आजबेंनी एक मोठा आरोप सुद्धा केलेला आहे. आष्टीमध्ये जी विधानसभेची निवडणूक आता नुकतीच झाली त्या निवडणुकीमध्ये वाल्मिक कराडने सरपंचांना सांगितलं होतं आष्टीमधल्या की तुम्ही यांच्या धसांचं काम करा, असा सुद्धा आरोप त्यांनी केलेला आहे.
धसांचं काम करा.
एका बाजूला आपण पाहतोय सुरेश धस सातत्याने आरोप करतायत, ज्या धनंजय मुंडेंवरती सातत्याने आरोप केले त्या धनंजय मुंडेंची एकदा नाही तर दोन वेळा त्यांनी गुप्त भेट घेतली आणि तब्बल 1-2 तास नाही तर तब्बल 4.5 तास गुप्त भेट घेतल्याचा जे माहिती आहे ती स्वतः भाजपाचे प्रदेशाध्यक्ष असणाऱ्या चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वतः दिलेली होती. आणि त्यानंतर एक नवीन प्रकरण समोर येते. बाळासाहेब आजबे म्हणतात की वाल्मिक कराड आणि सुरेश धसांचे 20 वर्षांपासूनचे जवळचे संबंध आहेत, तू मारल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो, अशा पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर वाल्मिक कराडने बीड अर्थात आष्टी विधानसभा निवडणुकीसाठी जे आहेत सुरेश धस यांना मदत केलेली होती, तर तेथील सरपंचांना सांगितलं होतं की तुम्ही जे आहे ते सुरेश धसांचं काम करा, असं सुद्धा आरोप जो आहे तो बाळासाहेब आजबे यांनी केलेला आहे. खरं तर संकेत एका बाजूला बघतोय सुरेश धस सातत्याने आरोप करतात आणि त्यांची या भेटीचं प्रकरण असेल आणि त्याबरोबर आत्ता बाळासाहेब आजबेंनी केलेला आरोप, या प्रकरणाकडे तू कसं बघतोय?
निश्चितच राजरत्न या आपण जसं म्हटलं तसं <coughs> धनंजय मुंडेंची सुरेश धसांनी घेतलेली भेट आणि त्यानंतर बाळासाहेब आजबेंनी केलेले हे आरोप, अर्थात 4.5 तास भेट झाली की धस म्हणतात त्याप्रमाणे अर्धा तास भेट झाली, हे अर्थातच <coughs> फक्त बाळासाहेब हे सुरेश धस, धनंजय मुंडे आणि चंद्रशेखर बावनकुळे हेच अधिक चांगल्या पद्धतीने राजरत्न सांगू शकतात. मात्र धनंजय मुंडेंच्या भेटीनंतर बॅकफूटवर कुठेतरी गेलेले सुरेश धस जे आहेत त्यांनी मस्साजोगच्या ग्रामस्थांचा जिंकलेला विश्वास या सगळ्यानंतर मी तुमच्या सोबत आहे असं म्हटलं. त्यानंतर मस्साजोगकरांनी सुरेश अण्णांना जो आहे तो पाठिंबा दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र काल बाळासाहेब आजबेंनी पत्रकार परिषद घेत थेटपणे सुरेश धसांवर केलेले आरोप, ज्याच्यामध्ये रोहियातून मंजूर झालेल्या विहिरी, गायगोठे, वैयक्तिक लाभाच्या योजना, शेकडो कोटींच्या बंधाऱ्यांची कामं सुरेश धसांनी अडवून ठेवली असं म्हणत मतदारसंघामध्ये धस हुकुमशाही पद्धतीने काम करतायत असं देखील बाळासाहेब आजबेंनी म्हणणं, आणि या सगळ्यामुळं राजरत्न जर आपण पाहिलं तर या सगळ्या भेटीनंतर सुद्धा ही टीका होणं, यामुळं महायुतीतले संबंध मात्र दोन पक्षांमध्ये जे आहेत ते वाद होण्याची शक्यता होऊ शकते राज्यात, असं मला वाटतंय.
संकेत, एका बाजूला आपण पाहतो की ज्या धनंजय मुंडेंची सुरेश धसांनी भेट घेतली होती आणि त्या भेटीमुळे त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये टीकाही झालेली होती. तर तुम्हाला माहिती असेल तर जे अर्थात मनोज जरांगे पाटील आहे, जे की आरक्षणासाठी ते मराठा आरक्षणासाठी लढाई देत आहेत, ते मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा सांगितलं होतं की मराठा समाज हा कधी कोणावरती विश्वास ठेवत नाही. त्या समाजाने सुरेश धस त्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि त्यामुळे त्यांनी समाजाचा खूप मोठा विश्वासघात केला असा आरोप जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांनी केलेला होता. त्या आरोपांवरती मी कशाही पद्धतीचं उत्तर देणार नाही असं सुरेश धस म्हणाले होते. त्यानंतर मसाजोगमध्ये जे नुकतंच अन्नत्याग आंदोलन झालेले होते, त्या अन्नत्याग आंदोलनामध्ये स्वतः सुरेश धस यांनी जे आहे धनंजय देशमुख यांची भेट घेतलेली होती. त्यानंतर ग्रामस्थांनी पुन्हा एकदा मोठा विश्वास सुरेश धस यांच्यावरती दाखवलेला होता आणि त्यानंतर सुरेश धस यांनी थेटपणे धनंजय मुंडे यांच्यावरती सुद्धा आरोप केलेले होते. परंतु आता परत एकदा वाल्मिक कराडशी सुरेश धस यांचे जवळपास 20 वर्षांपासूनचे संबंध आहेत असा आरोप बाळासाहेब आजबे यांनी केलेला आहे. त्याचबरोबर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वाल्मिक कराडने सरपंचांना सांगितलं होतं की तुम्ही सुरेश धस यांना निवडून आणण्यासाठी मदत करा. त्यामुळे या आरोपांना आता बाळासाहेब आजबेंच्या या आरोपांवर सुरेश धस काय उत्तर देतात हे पाहणं सुद्धा महत्वाचं.
आणि महायुतीतले दोन प्रमुख नेते ajitpawar आणि devendrafadnavis हे या सगळ्या आपापल्या नेत्यांमध्ये रंगलेल्या करगीतुरांसंदर्भात काय भूमिका घेणार आहेत राजरत्न हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे.
नक्की संकेत, कारण महायुतीमधल्या दोन घटक पक्षामधल्या दोन नेत्यांमध्ये सध्या कलगीतुरा रंगलेला आहे. या आधी जर आपण पाहिलं तर धनंजय मुंडे विरुद्ध सुरेश धस असं कलगीतुरा पाहायला मिळतं. आता बाळासाहेब आजबे विरुद्ध सुरेश धस असा कलगीतुरा पाहायला मिळतो. तर परत एकदा पाहिलं तर सुरेश धस विरुद्ध पंकजा मुंडे असा सुद्धा कलगीतुरा पाहायला मिळतो. त्यामुळे या सगळ्या प्रकरणावरती महायुतीतील नेते नेमका काय निर्णय घेतात आणि बाळासाहेब आजबेंच्या आरोपाला सुरेश धस नेमकं काय उत्तर देतात हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. आणि या प्रत्येक घटनेची अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.